नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, नीट परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय जबरदस्त अशी ब्रेकिंग न्यूज आहे. आज कोर्टामध्ये या संदर्भात सुनावणी होती आणि ज्या ग्रेस दिलेल्या मार्कामुळे जो गोंधळ उडाला होता, NTAवर अनेक प्रश्नचिन्ह उभे राहिले होते. किती मुलांना किती ग्रेस मार्क दिले याबद्दल कुठलीही क्लॅरिटी नव्हती. त्या संदर्भामध्ये कोर्टाने आज निकाल दिलेला आहे की हे जे काय ग्रेस दिलेले विद्यार्थी होते, 1543 काहीतरी ती विद्यार्थी संख्या होती, या सगळ्या मुलांचे स्कोअर कार्ड रद्द करण्याची आदेश हा कोर्टाने दिलेला आहे आणि यांची नवीन या मुलांची परत परीक्षा घेऊन 23 तारखेला परीक्षा घेऊन 30 तारखेला निकाल त्यांचा देण्यात यावा अशा पद्धतीची गाईडलाईन ही कोर्टाने जे तर NTAला दिलेली आहे. या निकालामुळं अनेक असे विद्यार्थी ज्यांना ऑल इंडिया कोट्यात भाग घ्यायचा होता, चांगल्या टॉपच्या मेडिकल कॉलेजला जायचं होतं, ज्यांचे त्या ठिकाणचे दरवाजे बंद झाले होते, कारण अनेक मुलांना आउट ऑफ मार्क्स त्यामुळे मिळालेले होते आणि आउट ऑफ मार्क्स मिळाल्यामुळं ज्यांनी खरंच मेहनत करून स्कोअर मिळवला अशा मुलांना तिथं ॲडमिशन घेण्याची अडचण निर्माण झाली होती, कारण त्यांचा रँक या सगळ्या मुलांमुळे खाली आलेला होता. तर या 1563 मुलांचं जे स्कोअर कार्ड होतं ते आता NTAला रद्द करायची गाईडलाईन मिळालेल्या आहेत आणि यांची परीक्षा घेऊन, नव्यानं परीक्षा घेऊन 30 तारखेपर्यंत त्यांचा निकाल तुम्ही जाहीर करावा अशा पद्धतीची महत्त्वाची गाईडलाईन ही कोर्टाने NTAला दिलेली आहे. आपल्या सगळ्या मुलांसाठी ज्यांना ऑल इंडिया कोट्यामध्ये भाग घ्यायचा होता अशा सगळ्या मुलांसाठी हा निर्णय अतिशय आनंदाचा आणि खूप समाधान देणारा आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आपल्याला या ठिकाणी मी शेअर करतोय आणि या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.